Innovation is the ability to change, to transform, and academic innovation begins here. We are at the forefront of excellence, creativity, technology. We create leaders, leaders that pursue their vision with a passion that knows no bounds, leaders that enthrall. Creating the future is one decision away. Are you ready to transform? Are you ready to transcend even the furthest of horizons? Where is your horizon? We are Podar.
मानवाला जगण्यासाठी अन्नधान्य, ऊन, वारा आणि पाणी याची गरज असते. या गरजेनुसार मानव आपले जीवन जगत असतो. हे आरोग्याच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाची बाब म्हणजे अन्नधान्य आणि त्यावर तो आपली जीवनशैली जगू शकतो. आणि यासाठी पोषक असे अन्नधान्य पिकवण्यासाठी शेतातून येणारे धान्य सकस आणि निर्भेळ असेल तर त्याला कोणत्याही प्रकारचा रोग होत नाही. याकरता रविवार दिनांक 11/2/2024 रोजी हॉटेल काठियावाड साहेब, जुना जकात नाका, वणी दिंडोरी रोड, म्हैसरूळ येथे सकाळी 9 ते 12 वाजेपर्यंत सत्कर्म फाउंडेशन नाशिक व अनिकेत Rearing Products Nursery Private Limited यांच्या संयुक्त विद्यमाने सेंद्रिय खते कार्यशाळा मार्गदर्शन शिबिराचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री नानासाहेब विजय नवल पाटील, माजी केंद्रीय मंत्री, श्री सायबाज हॉटेलचे संचालक श्री प्रभाकरजी रायते साहेब, माजी पोलीस उपअधीक्षक सेवानिवृत्त नाशिक, रेणुका फार्म्स, प्रमुख उपस्थिती सौ ज्योती लांडगे, सत्कर्म फाउंडेशन प्रमुख वक्ते माननीय श्री ओम देशमुख साहेब, ROMIF उपाध्यक्ष श्री श्याम मोगल, सेंद्रिय शेती तज्ज्ञ मान्यवरांच्या उपस्थितीत या शिबिराचे आयोजन करण्यात आले. याप्रसंगी सेंद्रिय पद्धतीच्या शेतीविषयी सखोल माहिती देण्यात आली. मोठ्या प्रमाणात परिसरातील शेतकरी उपस्थित होते. त्याचप्रमाणे गांडूळ खत निर्मिती व प्रकल्प माननीय श्री नानासाहेब विजय नवल पाटील साहेब यांच्या प्रकल्पास भेट देऊन विशेष माहिती संकलन करण्यात आले. याप्रसंगी गांडूळ खताच्या सॅम्पलचेही या ठिकाणी भेटवस्तू म्हणून देण्यात आले. मान्यवरांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
श्रीमती लांडगे मॅडम होत्या, ओम देशमुख म्हणून होते, श्यामभाऊ देशमुख, श्यामभाऊ मोगल सुकेने यांचं फारच या ठिकाणी सेंद्रिय शेती विषयी काम आहे.
परिसरातील परिसर.
आणि या म्हसरूळ, ढकांबे, त्याच्यानंतर जानोरी या संपूर्ण परिसरामधील शेतकरी बंधू या ठिकाणी उपस्थित राहिले होते.
बोला.
आज आपण हॉटेल साहेबाज शुद्ध शाकाहारी, वणी दिंडोरी रोड या ठिकाणी हा कार्यक्रम घेतलेला आहे. सेंद्रिय शेती, विषमुक्त शेती हा अतिशय काळाची गरज आहे. आज माजी केंद्रीय मंत्री आणि माजी खासदार विजय नवल पाटील नानासाहेब यांच्या मार्गदर्शनातून हा कार्यक्रम या ठिकाणी घेण्यात आलेला आहे.
विजय नवल पाटील साहेब जे आहेत त्यांचा याच हॉटेलच्या पाठीमागे गांडूळ खताचा मोठा प्रकल्प आहे आणि गांडूळ खत हे शेतकऱ्यांना ह्या विषमुक्त शेतीसाठी अतिशय उपयुक्त आहे आणि त्यासाठी या ठिकाणी आपण कार्यक्रम घेतला. बरेचसे शेतकरी या ठिकाणी आले, त्यांना विषमुक्त शेती ही काळाची गरज आहे आणि सेंद्रिय शेती संदर्भामध्ये मार्गदर्शन करण्यात आलं आणि या ठिकाणी ही काळाची गरज आहे. एक बरेचसे आजार या ठिकाणी आपल्याला ह्या केमिकलयुक्त रसायनांपासून निर्माण होतात, ती लोकांना समजून सांगितलं. खूप छान प्रकल्प या ठिकाणी राबवण्यात आला.
नमस्कार, मी ज्योती लंके, सत्कर्म फाउंडेशन म्हणून आम्ही काम करत असतो NGOच्या माध्यमातून. आणि ह्या सेंद्रिय शेतीकडे आता सगळ्यांनी वळलं पाहिजे. त्याचं कारण असं आहे की कोविडच्या आपल्याला दुष्परिणाम दिसलेले आहे आणि आरोग्यावर होणारे जे दुष्परिणाम आहेत ते कमी करण्यासाठी सेंद्रिय शेती हाच एक पर्याय आपल्याला समोर दिसतो आहे. त्याच्यासाठी महिलांनी सुद्धा ह्या कार्यक्रमात सहभागी व्हावं आणि महिलांनी सुद्धा गांडूळ खत निर्मिती कशी करायची असते हे जर शिकून घेतलं किंवा व्हर्मी वॉश कसं करायचं असतो तर महिलांचे रोजगार सुद्धा त्याच्यातून तयार होऊ शकतात आणि शिवाय आपल्या शेतीला सुद्धा फायदा होईल आणि बाकीच्या सगळ्या लोकांना जे कस्टमर आहेत आपले त्यांच्यासुद्धा आरोग्यासाठी फायदा होईल. आणि असं सेंद्रिय शेतीचं हा उपक्रम आपले केंद्रीय मंत्री, माजी मंत्री श्रीयुत नानासाहेब पाटील यांनी सुरू केलेला आहे. तर त्या उपक्रमाला अवेअरनेस पण करतो आहे आपण आणि इथे एक आउटलेट पण केलेलं आहे जेणेकरून शेतकऱ्यांना ह्या सगळ्या वस्तूंची उपलब्धता व्हावी. म्हणून महिलांना पण आव्हान आहे की असे कार्यक्रम त्यांनी सुद्धा करावे, जाणून घ्यावं पहिल्यांदा काय आहे ते आणि मग नंतर या उपक्रमाचा प्रचार प्रसार करण्यासाठी आम्हाला मदत करावी. धन्यवाद.
माझं नाव शामराव सीताराम मोगल, मौजे सुकेणे, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. मी नैसर्गिक विषमुक्त शेती 19 एकर करतोय आणि त्यांच्या माध्यमातून प्रभाकर रायते साहेब, सेवानिवृत्त DSP यांच्या माध्यमातून हा प्रोग्राम इथे राबवला आहे. या कार्यक्रमासाठी विजय नवल पाटील साहेब आले होते आणि सेंद्रिय शेती ही काळाची फार मोठी गरज आहे. आज सगळ्यांकडे पैसा आहे पण चांगलं आरोग्य नाही, तर ते आरोग्य मिळवण्याचं काम फक्त आहे ना सेंद्रिय शेतीतून, नैसर्गिक विषमुक्त शेतीतून मिळू शकतं, चांगल्या अन्नातून मिळू शकतं. हे कोविड काळानंतर सुद्धा आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये इम्युनिटी पॉवरची गरज भासली तर ती फक्त सेंद्रिय शेतीतूनच्या अन्नातून मिळू शकते असं मला सांगायचं आहे. आणि असे प्रोग्राम तालुक्याच्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात झाले पाहिजे आणि सेंद्रिय शेतीला चालना दिली पाहिजे. राज्यस्तरावर फार मोठ्या प्रमाणामध्ये आर्ट ऑफ लिव्हिंग आणि शासनाचा करार झाला आणि फार मोठा निधी गट शेतीला 90% अनुदान मिळतोय. आज 800 कोटी हा शासनाचा निधी आलेला आहे, तो अजून पडू नये, मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांनी त्याचा लाभ घ्यावा ही माझी विनंती आहे.
मी ओम देशमुख. आपण माननीय आदरणीय विजय नवल पाटील साहेब, माजी केंद्रीय मंत्री यांच्या उपक्रमात सहभागी होत आहोत. त्यांनी नैसर्गिक शेतीचा प्रचार प्रसार करण्यासाठी वेगवेगळे उपक्रम हाती घेतले आहेत. त्यातला हा गांडूळ खत निर्मिती प्रकल्प म्हसरूळ येथे त्यांनी इथल्या शेतकऱ्यांना स्वस्तात आणि चांगले गांडूळ खत मिळावे यासाठी केलेलं आहे. गांडूळ हे आपल्या शेतीसाठी आवश्यक असणारे सगळ्यात महत्त्वाचे घटक आहे. जमिनीमध्ये अहोरात्र 24 तास वर खाली जमिनीची माती खाऊन आणि त्या मातीचं झाडांना उपलब्ध स्वरूपातील सगळ्या आवश्यक घटकांची निर्मिती करून जमिनीची सुपीकता वाढवणारे गांडूळ खताचे बीज या गांडूळ खताद्वारे मिळतं. गांडूळ वाढीसाठी आणि शेतांमधल्या पिकांना आवश्यक घटकांच्या निर्मितीसाठी या खताची उपलब्धता इथे करून देण्यात आलेली आहे म्हसरूळ येथे. त्याचा सर्वांनी योग्य तो वापर करून उपभोग घ्यावा ही विनंती.
प्रतिनिधी प्रवीण नेटवणे सर, KVR news 24 तास.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.